I like that with the chemistry, yeah. And when you bite back, we could remedy that. I'm into energy and telling the facts. Tenderize my tendencies. Oh, ribs, they better be back. So relax, I'm on the track. This right is my home. Uh, uh, I never ask so you feel my tone. You've been alone, oh no. Uh, uh, here we go again. And you said that we were only friends.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे दोन जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आता वाजलेले आहेत दुपारचे दोन वाजून तीस मिनटं. जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण रेस्ट करत आहोत. ऑफिसचं काम जे आहे ते नाही आहे, कारण की आपला जो लॅपटॉप आहे तो खराब झालेला आहे. त्याचं बॅटरी जी आहे ती लवकर ड्रेन होत चालली आहे आणि आमच्या इकडची लाईट जी आहे ती दोन तास चालली, त्यामुळे कंटिन्यू चार्जिंग आपण लावू नाही शकत आणि जे आहे आपण आपलं काम नाही करू शकत. कॅप्चर बॅक केडीचा टी शर्ट जो आहे तो मी घातलेला आहे. आता आपण थोडा वेळ ब्रेक घेऊ, थोडं झोपू, त्यानंतर संध्याकाळी आपल्याला बाहेर जायचं आहे.
Oh,
तर आता आपण बाहेर चाललेलो आहे. इथे सुशांत थांबलेला आहे,
you feel my tone. You've been alone.
आपण चाललेलो आहे. अरे यार, माझा चष्मा घ्यायचा राहिला. शट.
I like that with the chemistry, yeah. And when you
तर आम्ही आता त्रिमूर्ती चौकात आलेलो आहे. अं, सुशांतला जी आहे ती बॅग घ्यायची होती. जी ट्रॉलीची बॅग असते त्याचे टायर, दोन टायर ते खराब झाले होते, तर इथं जे आहे ते सर्व्हिसिंगला टाकली होती. आता टाईम आता टाईम झालेला आहे चार वाजलेले आहेत. आता इथनं आम्ही स्पेस कम्प्युटरमध्ये जाणार आहोत. तिथं माझं लॅपटॉप जे आहे, ज्याची बॅटरी लवकर ड्रेन होती, ते आम्ही तिथं दाखवणार आहोत. मे बी मी बॅटरी पण जे आहे ती रिप्लेस करून घेईल आणि मग तिथनं जे आहे ते डायरेक्ट घरी जाईल. मला असं वाटत होतं आज पतंग उडवाय, पण आज हवाच नाही आहे गाईज. खूप रेअरली एक दोन पतंग मला दिसत होते. आणि आम्ही आता इथे रोडच्या साईडला गाडी लावलेली आहे, इथे थांबलेलो आहे. आता थोडा वेळ सुशांत येईल, बॅग टाकेल आणि मग आम्ही इथनं निघू. गाडी ऑन ठेवून मग ठेवून गेला, काच वर खाली होतात. तर आता इथनं जे आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं होईल. पतंग इथे बघेल मी, जर कुठे पतंग भेटले तर पतंग पण सोबत घेईल. आणि आमचा मे बी पुण्याला जायचा प्लॅन जो आहे तो आजच होऊ शकतो, कारण की उद्याचं तिकीट आम्हाला भेटलं नाही. अं, तात्काळ तिकीट आम्ही अकरा वाजून बेचाळीस मिनिटाला जे आहे ती लॉग इन करून बघितलं, पण जे आहे ते तात्काळ सगळे बुक. तर आता आपण अ, तिथनं निघालो आहे. जे टायर आहे ते चेंज केलं आहे आणि टायरची प्राईस ती दोन टायर चेंज करायची किती होती?
Two hundred rupees.
अ, फक्त दोन टायर चेंज करायची.
हा, बाकी सगळं सॉकेट ते तसंच आहे, फक्त टायर काढलं, टायर चेंज केलं.
सेम तसंच, फक्त चेक टायर चेंज केलं. म्हणजे तुम्ही बघू शकता बिझनेस जे आहे ते किती हे की दोन फक्त दोन टायर चेंज करायचे, दोनशे रुपये.
हम्म. आणि अर्जंट असतं लोकांना बॅग, कारण की ट्रॉली आहे तर उचलून आपण यूज नाही करू शकत.
हां, यूज नाही करू शकत.
The chemistry, yeah, and when you bite back, we could remedy that.
याचे दोनशे रुपये direct.
I'm into energy and telling the facts.
डोकं लावलं की असं business होतो.
Tenderize my tendencies, uh, ribs, they better be back, so relax. I'm on the track, this right is my home. Uh, uh, I never ask who you from, my tone. You been alone, oh no, uh, uh, here we go again. And you said that we were only friends. I like I like that with the chemistry, yeah. And when you bite back, we could remedy that. I'm into energy and telling the facts. Tenderize my tendencies, uh, ribs, they better be back, so relax. I'm on the track, this right is my home. Uh, uh, I never ask who you from, my tone. You been alone, oh no, uh, uh, here we go again. And you said that we were only friends. I like that.
तर आपण बॅटरी जी आहे ती ऑर्डर केलेली आहे, त्यांना दिलेली आहे आणि आता एक तासा एक दीड तासानंतर परत येऊन लॅपटॉप घेऊन आपल्याला बॅटरी रिप्लेस करून घेऊन जायचं आहे. तर आता आम्ही चाललो आहे बदाम शेक प्यायला. आणि हा जो एरिया होता इथे लेफ्ट साईडला पूर्ण कॅफे होते आणि आता सगळं जे आहे इथे डिमॉलिश करून टाकलेलं आहे. इथं सी सी पण बघू शकता तुम्ही आणि हे सगळं जे आहे ते काढून टाकलं त्यांनी,
अतिक्रमण.
अतिक्रमण होतं हे. ऑलमोस्ट मी बघत होतो तर एक दहा ते पंधरा वर्षापासून सेम होतं. आत्ता दहा वर्षानंतर त्यांनी आत्ता हे रिमूव्ह केलं. म्हणजे दहा वर्ष बघा, दहा वर्ष जे आहे ते लागले तिथले गोष्ट रिमूव्ह करायला. आणि आता आम्ही बदाम शेक पिऊ आणि मग घरी जाऊ. चला, आणि आज आजच आपल्याला एखाद्या वेळेस पुण्याला पण निघायचं आहे. Let's go.
तिचं का?
तर आता आपण जे आहे ते बदाम शेक घेतलेला आहे विदाऊट आईस्क्रीम आणि हे जे आहे विथ आईस्क्रीम सुशांत सोबत. आता जे आहे ते मी पण आईस्क्रीम घेणार होतो, पण मला आत्ताच जी आहे ती सर्दी माझी बरी झालेली आहे, त्यामुळे आपण घेतलं नाही. ट्राय करून बघू पहिले का.
थोडं खाऊन.
Let's try, आपण बघूयात कसं लागतं. चांगलं आहे, चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे. तर आम्हाला जे आहे ते हे मिक्सर आवडलेलं आहे, हॅवेल्स वन थाउजंड वॅटचं. आता ते गेलेत बघायला, याचं जे आहे नवीन आहे अवेलेबल की नाही. त्याच्या पहिले इकडचं आवडलं होतं आम्हाला. हे बजाजचं डिझाईन पण मस्त आहे याची. चार हजार सहाशे सातशे रुपयाला याचं. यामध्ये हे तीन डबे येत होते. हे हे बजाजचं होतं.
I like that with the chemistry, yeah. And when you bite back, we could remedy that. I'm into energy.